दर दिवसाला रस्ते अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. वाहतुकीचे नियम न पाळल्याने अनेक अपघात झाल्याचं समोर येतात. अशातच या अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी तसेच वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या लोकांसाठी रायपूर पोलीस वाहतूक व्यवस्थेने एक नवीन उपाय शोधून काढलाय. सध्या सोशल मीडियावर रायपूरमधल्या या नवीन तंत्रज्ञानाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओ दिसते की एका रस्त्यावर टायर क्लिकर लावण्यात आलाय. या टायर क्लिकरचा काळा आणि पिवळा रंग आहे. या क्लिकरच्या वरून अनेक वाहनांची ये जा होत आहे. याच्या वापराने जर कोणी चुकीच्या बाजूने आपले वाहन नेले तर त्याच्या वाहनाचे टायर फुटू शकते. याच्या वापराने चुकीच्या मार्गाने येणाऱ्या वाहतुकीची समस्या काही प्रमाणात कमी होईल. टायर क्लिकर एका बाजूला टोकदार असतात. जर वाहन योग्य दिशेने चालवलं तर ते स्पीड ब्रेकरचं काम करतं, परंतु जर वाहन विरुद्ध दिशेने चालवलं तर खिळे त्याच्या टायरला टोचून त्यामुळे टायर पंक्चर होऊ शकतो किंवा फुटू शकते. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, तुमच्या मते हे योग्य की अयोग्य? रॉंग साईड ड्रायव्हिंग थांबवण्यासाठी तसेच वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी ही अंमलबजावणी करण्यात येत आहे. वाहन चालकांसाठी या टायर क्लिअरपासून काही अंतरावर फलक लावण्यात येणार असून त्यामुळे वाहन चालकांची सूचना मिळेल, चुकीच्या बाजूने वाहन चालवू नये. व्हायरल व्हिडिओवर अनेक नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरनं लिहिले, प्राण्यांसाठी हे घातक आहे, तर आणखी एका युजरनं लिहिले की हे वाहन चालकांसाठी देखील धोकादायक आहे, कारण एखाद्याचा चुकून अपघात झाला तर. अशा प्रकारच्या विभिन्न प्रतिक्रिया व्हिडिओवर येत आहेत. व्हिडिओ हजारोंच्या घरात पाहिला गेला असून मोठ्या प्रमाणात व्हिडिओला लाईक्स मिळत आहेत.